हा ये, हळूहळू ये. बघ तिथं झाडाखाली सावली दिसतीय, चल तिथंच बसू.
हा चला चला. खंडोबराया दमले ग बाई.
आपला भाकर तुकडा सोड, घास घास खाऊ आणि निघू पुढं.
वाईच घोडभर पाणी मिळेल का हो?
अहो देते की बाबा.
अहो बाबा, अहो हळूहळू प्या, या बसून प्या पाणी. आणि वय कुठं निघालात?
वा जेजुरीच्या खंडोबाला.
अरे वा, आम्ही बी तिकडच चाललोय दर्शनाला. आव लय लांबून आलोय आम्ही. आणि तुम्ही कुठून आलाय?
म्या घाटा खालून आलोया.
हा लय लांबून लांबून लोक येतात. देवाचा महिमा हायच तसा.
मल्हारी नवसाला पावतो, हाकेला धावतो, तारण्यासाठी तर अवतरला ना त्यो.
बाबा, मार्तंडाचा महिमा ठाव आहे तुम्हासनी?
हा थोडा बहुत ठाव आहे.
बाबा, तुम्हाला खंडोबारायाबद्दल सगळं माहिती आहे, मग आम्हाला बी ऐकायला आवडेल बघा.
मणिपूर पर्वतावर मणी आणि मल्ल नावाचे दोन असुर होते. ब्रह्मदेवाचे वरदान मिळाल्यामुळे ते उन्मत्त झाले होते. उन्मत्त मणी आणि मल्ल दैत्यांनी आपल्या अत्याचारानं सर्वत्र हैदोस मांडला होता. त्यांचा विनाश करण्यासाठी अखेर भगवान शंकरांना मल्हारी मार्तंडाचा अवतार घ्यावा लागला.
शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव.
भंडारी भाळ जेजुरी जीव भरधाव मृत्यू गत प्राण गोत्र सांभाळ तुझ्या पगडी मुकुटमणी जोडला नयनी चंद्ररवी साज चालला शिवाला तुझी आस भेटी रे शिवा. शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव.
या मल्हारी मार्तंड देवानं मनी आणि मल्ल मारला आणि जेजुरी गडावर जाऊन राहिले बघा.
आणि मग देवानी म्हाळसासोबत लगीन केलं ना?
अग आधी माया पार्वतीचं रूप की गते.
खरंय बाबा. नेवासा इथं एक शिवभक्त होता, तिम्मा शेठ वाणी नावाचा. त्याची पोरगी म्हाळसा. पाली गावात मल्हारी मार्तंड सोबत म्हाळसाचा विवाह झाला. <laughs>
आणि मग देवानं दुसरं लगीन बानू धनगिरींसोबत केलं. त्याची काय कथा आहे सांगा की.
सांगतो सांगतो.
तुम्ही साऱ्या जणी आता उपवर झाल्या आहात. भविष्याच्या दृष्टीनं तुमचं काय प्रयोजन आहे त्यावर चर्चा करण्यासाठी आपणास बोलावलं आहे.
आपण आमचे जन्मदाते आहात पिताश्री.
हो पिताश्री, आपणच आमचे भाग्यविधाते आहात.
नाही, माझं भविष्य ठरवण्यास मी समर्थ आहे.
जयाद्री! जयाद्रीच्या उत्तरानं इंद्र क्रोधित झाला. त्यानं त्याच्या शक्तीचा वापर करून जयाद्रीला जंगलात सोडून दिलं.
अरे महादेवा, कुणाचं लेकरू म्हणायचंय? अरे हाय का कुणी? उन्हातानात काट्या कुट्यात असं लेकरासनी टाकलंय, काहीच हाय का नाही? अय बाय, रडू नका. अगं मैं हाय ना.
एकीकडे बानू महादेवाच्या पूजेत लीन होती, तर दुसरीकडे जेजुरी गडावर देव मल्हारी आणि म्हाळसाचा संसार सुखानं सुरू होता.
नारायण नारायण.
मुनिवर, आपण येण्याचं निश्चित काही प्रयोजन असेल.
प्रयोजन काय? आपल्या दर्शनाची आस होती फक्त.
फक्त?
नारायण नारायण. आपण सर्व ज्ञानी आहात, सर्व शक्तिमान आहात. तुमच्या लीला आम्हा पामरांना कधी उमगाव्यात भोलेनाथ?
म्हणजे?
इकडे म्हाळसा देवी सोबत तुम्ही आहात म्हणून त्या निश्चिंत आहेत, आणि तिकडे तुमची एक भक्त तुमच्या विरहात झुरतीये बघा. नारायण नारायण.
देवी पार्वतीनं हिला वचन दिलं होतं, कृतयुगात मल्हारी मार्तंड अवतारात ही आमची अर्धांगिनी असेल.
तेच वचन पूर्णत्वास जावे हाच लोकीचा मानस आहे. नारायण नारायण.
<laughs> बानूची निस्सीम भक्ती देवापर्यंत पोहोचत होती. नियतीनं इथे आता कूस बदलायचं ठरवलं होतं.
देवा, आज हे काय सारी पाठ आणि अचानक?
पण त्यो मला बघतोय आणि मला खात्री आहे त्यो एक ना एक दिवस मला दर्शन नक्की देईल.
आता काय म्हणावं बया तुला, खोई झालीच बघ तू.
बानुबाई, अ बानुबाई, पाणी मिळेल का थोडं?
तुला माझं नाव कसं ठाऊक रे बाबा?
<laughs> सगळं ठाव आहे. अगं तुझी मैत्रीण आता बोलत होती ना, तवा ऐकलं. हा,
असं दुसऱ्याचं बोलणं चोरून ऐकू नये, देव सजा देतो.
कोण देव? हा,
महादेव.
महादेव? नाही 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 नाही, मी नाही कोणत्या महादेवाला ओळखत. हा,
वय, तुझं नाव काय बाबा?
खंडू.
अनगाव?
हा, आता ते लय लांब आहे तिकडं. हा,
मग इतक्या दूर कशा पायी आलास?
मला मूल बाळ कोण नाही, मला काम पाहिजे.
काम पाहिजे? बघू चल.
बघतोय की त्यांच्या तोंडून साक्षात खंडोबाच प्रकट होतोय बघ. अरे काय त्यांचा गोंधळ, कुणी बी ऐकला की खंडोबा काळाला म्हणूनच समज.
अग चला चला चला, बिगी बिगी चला, देवाचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम करायचा की नाही? मंडळी चला गोंधळाला सुरुवात करू. अन खंडोबा रायाच, अन खंडोबा रायाच या डबाही लागल मुरळीला, लागल मुरळीला या डबाही लागल वाग्याला, अन लागल मुरळीला या डबाही लागल वाग्याला.
जेजुरी समपुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन तिथ नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या, वाईचा तू गणराया जागराला या या, कोसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड. रूप दावून बानू गेली स्वारी देवाची एडी झाली. बानुबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. विसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडारा उधळीती. 9 लाख पायरी गडाला हो चिरा जोडीला खडकाला हा. मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड.
बानूनी
देवा, महादेवाच्या या मार्तंड अवतारात त्यांना किती दिव्यातून जावं लागतंय.
देवी सरस्वती, ह्या अवतारात त्यांनी मनुष्य देह धारण केलाय.
त्यामुळे मनुष्याच्या सगळ्या सुखदुःखाच्या फेऱ्यातून त्यांना जावंच लागेल.
नारायण नारायण. पण भगवान महादेव मल्हारी मार्तंड अवतारात देवी म्हाळसा सोबत सुखी संसार करत असताना स्वतः अज्ञातवास पत्करतात. त्यामागे निश्चितच काहीतरी हेतू आहे. नारायण नारायण.
आता हे फक्त देवाधिदेव महादेवच जाणे.
मल्हार
बघता बघता 10-12 वरीस होत आली.
अहो, आपण फक्त चाकरी आणि भाकरी बघायची, <laughs> दिस कोण मोजतय?
काय रे, गावची याद येत नाही होय?
येती. आता तू म्हटल्यावर आली बघ.
खंडू बाबा, ऐ खंडू बाबा, खंडू बाबा.
अगं त्यो बघ इथं बसलाय. काय हाय का त्याला?
तिकडं मेंढरं भरून पडले ते. चल चल चल.
इथं बसलाय बाई टापाहानीत. पहाड्यावर समधीकडे हुडकलं तुला.
अहो काय आभाळ कोसळलं काय? वरडाया काय झालं?
कसली राखणदारी करतो रे तू? कोणतं तरी जनावर येऊन माझ्या शेळ्या बकऱ्यांना मारून गेलं तरी बी तुझं ध्यान नाही.
जनावरांना नाही, मॅच हा मॅच मारलं या तुझ्या शेळ्या बकऱ्यांना.
काय
काय बोलतोय?
अरे बाबा, अरे खंड्या काय बोलतोयस?
अरे देवाची आण बाबा.
कर करून खाऊ घातली त्याचं हे हे असं पांग फेडलंस व्हय तू? अरे कुठं फेडशील हे पाप? त्यांना मी लेकरासारखा जीव लावला होता र, आणि तू त्यांना मारून टाकलंस.
अगं रडू नको रडू नको. <laughs> हे बघ, तुझ्या मेलेल्या समध्या शेळ्या बकऱ्या परत जित्या होऊ शकतात. <laughs>
मनाला येईल ते बोलतोयस होय रे. कशा करशील जित्या? सांग ना, कशा करशील जित्या?
अरे म्याच त्यांना जित्ता करू शकतो. हा, पण बानूला माझ्या बरोबर लगीन करावं लागल. कस?
काय?
ए बाबा, अरे काय बोलतोयस तू? तुला ठाव आहे का?
अरे एक खंडू, अरे तिच्या बाच्या वयाचा आहेस ना रे तू. अरे बाबा, तुझ्या जिभेला काय हाड?
ये बघ, मेंढर जिती हवी असतील तर लगीन करावं लागल. हा.
बानू, तू बिंदास होय म्हण. अगं मला नाही वाटत खंड्या काय करू शकल.
हा वय वय.
मग तर काय.
ठीक आहे, माझी मेंढर जिती झाली तर मी तुझ्या बरोबर लगीन करीन.
समध्यांनी ऐका, नीट कान देऊन ऐका. तुमच्या मोर सबूत दिलाय पोरीनं. हा
हा वय वय.
कान हायत आमासनी, आम्हाला बी ऐकू येते.
अरे ते सगळं सोड, तू आधी मेंढर तर जित्या कर.
नाही तर काय.
चला.
महादेवा, हे चेटूक हाय का भूताटकी? यो बाबा हाय तरी कोण?
बानाई, अगं चमत्कार झाला ग. अगं सारी मेंढर जिता केली खंडू बाबानं.
अरे माझ्या कर्मा, कुठून नाव दशा सुचली मला, आता कोण वाचवणार?
<laughs> चेटूक बी नाय आणि भूताटकी बी नाय. या त्रिलोकावर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं कारण आहे मी.
अरे खरंच की र, हे चेटूक बी नाही आणि भूताटकी बी नाही. अरे हे भगवान शंकराचा अवतार मल्हारी मार्तंड हाय. ते बघा तिकडं.
संपूर्ण सृष्टी ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होती.
मेरी एक सुनो अंतर्यामी, मेरी एक सुनो भोले स्वामी, मैं तो दासी जन्म जन्म की, मैं तो दासी जन्म जन्म की, बालिक उम्र से भक्ति करती, बालिक उम्र से भक्ति करती, तुम्हें छोड़ के कहीं न जाऊं, तुम्हें जो छोड़ूं तो मर जाऊं. एक सुनो मेरे भोलेनाथ जी, एक सुनो ना मेरे दीनानाथ जी, दिन भर मैं तेरी भंग रगड़ूंगी, भंग रगड़ूं तेरा रगड़ूं धतूरा, तुझे पिलाऊं पीवेगा ना दिया, तुझे पिलाऊं पीवेगा ना दिया, और जो बच जावे मैं पी लूंगी, अमृत जान समझ पी लूंगी, शरण में ले लो भोलेनाथ, मोहे अपनी बना लो दीनानाथ जी। एक सुनो ना मेरे भोलेनाथ जी, एक सुनो ना मेरे दीनानाथ जी, दिन भर मैं तेरी भंग रगड़ूंगी, भंग रगड़ूं तेरा रगड़ूं धतूरा, तुझे पिलाऊं पीवेगा ना दिया, तुझे पिलाऊं पीवेगा ना दिया, और जो बच जावे मैं पी लूंगी, अमृत जान समझ पी लूंगी, शरण में ले लो भोलेनाथ, मोहे अपनी बना लो दीनानाथ जी।
शिव मल्हारी नवरा झाला, हळद लागली बानाई तुला, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. शिव मल्हारी नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. लगबग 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 माझ्या रायाची, कडेची जुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, कडेची जुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. सासर प्रेमा.
आई बाबा वाणी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी. सासू ग सासरे प्रेम आई बाबा वाणी, घरामध्ये सुखी मी राजाची घराणी. घरी नणंद माझी मोठी मायाची, घरी नणंद माझी मोठी मायाची, गडची तुरी जायाची, गाडी घुंगराची आली.
खंडेराया देवराया आला सानळ दुर्गाला घेऊन जाया बागुबया, ऐटीत बांधला चामुंडा बळ्या, मंडप आभाळी इंद्रधनुचा, भुईला स्पर्श झाला देवगणांचा, हे नटून थटून बसली बघा जीवराया खंडेराया. बागुबया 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 बागुबया, हाती घाली हिवराया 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 खंडेराया. श्रद्धेच गाठून डोंगर, हिच्या भक्तीनं गाठला हा दिवस असा. देवरायानं दिला जणू जन्म नवा. गणपतीची गाणी हसे नंदी बघा कसा नाचे. गणपतीची गाणी हसे नंदी बघा कसा नाचे.
मंडळाचे कार्याध्यक्ष बाबा कंधारे, माजी सभापती मुळशी. मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत केळुसकर, उत्सव प्रमुख आशुतोष धोडमिसे, विशेष सहकार्य.